Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology.
पंढरपूर शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांचे त्यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून क्रेज वाढत चालली आहे. मागील दोन दिवसापूर्वी अनिल डोंबे पुतळा ते भुयाचा मारुती रोडचे कामकाज पूर्ण झाल्यानंतर ननवरे यांनी माध्यमाशी संवाद साधत आवताडे यांचे आभार मानले. त्यानंतर Solapur Viral न्यूजवरील बातमी बघत भट उमरे येथील काही ग्रामस्थ आणि शिक्षक मंडळांनी समाजसेवक संजय ननवरे यांच्याशी कॉलवरून संपर्क साधत त्या घटनेवर आवाज उठवावा अशी मागणी केली. त्या घटनेची दखल घेत आज पंढरपूर शहरात प्रवेश करणाऱ्या अहिल्या पुलावर मोठमोठे खड्डे पडले असून सातत्याने आवाज उठवून देखील याची दखल घेतली जात नाही. या पुलावरून रोज हजारो वाहने ये जा करतात. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर ऊस वाहतूक करतात. तसेच पुलावरील खड्डे चुकवण्याच्या नादात धोकादायक परिस्थिती देखील उद्भवते. पंढरपुरातील समाजसेवक संजय ननवरे यांनी याकडे लक्ष वेधले आहे. सदर पुलावरील रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मात्र हा रस्ता दुरुस्त करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभागीय पंढरपूर हे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे बोट दाखवित असल्याचे अनुभव गुरसाळे ग्रामस्थांनी घेतला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री मेटकरी यांच्याशी संपर्क केला असता सदर दुरुस्तीचे काम नॅशनल हायवेकडे असल्याचे सांगितले. मात्र तरी देखील समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी हे खड्डे त्वरित न बुजवल्यास घटनास्थळी आंदोलन छेडू असा इशारा दिला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी समाजसेवक संजय बाबा ननवरे. आत्ता नदीला व नदीवरून जाणारा अहिल्या पुलावर मी उभा आहे आणि हा अहिल्या पूल म्हणजे पंढरपुरातून सरगम चौक तिथून जाणारा हा रस्ता टेंभुर्णीला जातो आणि टेंभुर्णीला महामार्गाला जोडणारा हा रस्ता आहे. परंतु आत्ता आपण जर या रस्त्याची दुरावस्था बघितली तर हा खड्डा बघा, मी हा खड्ड्यामध्ये उभा आहे. अशा प्रकारची या पुलावर वीस ते पंचवीस खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे या पुलावर वाहनांची भरपूर कोंडी होते. हे बघा, आत्ता बघा वाहनांची किती तीव्र खड्ड्यांमुळे वाहनांची कोंडी होते आणि खड्डे चुकवाच्या नादात या पुलावर अनेक जणांचे बळी गेलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे की गाड्या चुकवण्यात किंवा ओव्हरटेक करण्याच्या नादात या खड्ड्यांमुळे गेल्या दोन तीन वर्षामध्ये सहा ते सात गाड्या नदीवरून पुलावरून खाली पडलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेकांना जेल समाधी मिळाली आहे. तर माझे पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना प्रश्न आहे की आतापर्यंत अनेकांचे बळी गेलेले आहेत, तुम्ही आणखी किती जणांचे बळी घेणार आहात, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. तर माझा इशारा आहे तुम्हाला की येत्या तीन ते चार दिवसात एकतरी अहिल्या पुलावर रस्ता करणे किंवा हे सर्व खड्डे तातडीने बुजवून घ्यावे ही तुम्हाला मी विनंती करतोय आणि इशाराही देतोय. अन्यथा हे तुम्ही जर लवकर याची दखल नाही घेतली तर मी या पुलावरच ठिय्या आंदोलन करून इथं पुलावर बसणार आहे. याचा जे काय पुढे परिणाम होईल त्याला आपण पी डब्ल्यू डी अधिकारी जबाबदार राहतील. धन्यवाद.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सेहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.